मंत्रालयात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे तैलचित्र लावा आमदार गोपीचंद पडळकरांची विधानसभेत मागणी मुंबई मंत्रालयात नागपूर विधानभवन विधान येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे तैलचित्र लावून बहुजन समाजाला न्याय द्यावा अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात केली आहे श्लोक अहिल्यादेवी होळकर यांची यावर्षी तीनशेवी जयंती असून त्यानिमित्त सरकारने त्यांचे तैलचित्र तसेच सर्व महापुरुषांची तैलचित्रे लावावीत अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकरांनी केली आहे सन्माननीय गोपीचंद पडळकर <देख्णा> अध्यक्ष महोदय औचित्याचा मुद्दा मांडण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी महत्वपूर्ण काम केलं ज्या ज्या वेळेस हिंदू धर्मावरती आक्रमणं झाली मंदिरावरती आक्रमणं झाली तेव्हा हिंदू धर्मावरती संरक्षणाचा पदर ज्या माऊलीनं धरला आणि या हिंदुस्थानातील हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार केला त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं किनसेवं हे वर्ष आहे आणि आपल्या माध्यमातून सरकारकडं माझी मागणी आहे मुंबईमधील मंत्रालयाच्या प्रवेशद्वाराच्या पॅसेजमध्ये छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांची तैलचित्र लावलेली आहेत त्या ठिकाणी या तीनशेवे वर्षाच्या जयंतीच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिला देवी होळकर यांचं तैलचित्र लावण्यात यावं अशी सूचना आपल्या माध्यमातून मी सरकारकडं मांडतो हा महाराष्ट्र बहुजनांचा आहे हा महाराष्ट्र बारा बलुतेदारांचा अठरा पगड जातींचा फटके विमुक्तांचा आहे ओबीसीचा आहे मायनर ओबीसीचा आहे आपण सगळ्यांच्या भाषणामधून ऐकतो परंतु त्याचं प्रतिबिंब दिसलं पाहिजे आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारकडे माझी विनंती आहे विधान भवन मुंबई विधानसभा हॉल असेल विधान परिषदेचा हॉल असेल मंत्रालयाचा पॅसेज असेल किंवा नागपूर विधानसभा परिषद या सर्व दालनांमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी या देशासाठी काम केलेलं आहे या देशासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे मग त्यामध्ये महाराजा यशवंतराव असतील सुभेदार मल्हाराव होळकर असतील नरवीर राजे उमाजी नाईक असतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या निर्मितीमध्ये तिसरा डोळा म्हणून जे काम केलं ते बहिरजी नाईक असतील बिरसा मुंडा असतील अण्णाभाऊ साठे संत सेवालाल संत भगवान बाबा महर्षी वाल्मिकी महात्मा बसवेश्वर होता जिवा म्हणून वाचला शिवा जिवा महाले छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मी जन्माला आलो नाही पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मला मृत्यू येतोय हो असा मृत्यू समोर असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती म्हणून शिवा फोटो हा या मंत्रालयामध्ये लागला पाहिजे नरहरी सोनार संत रोहिदास विष्णुपंत दादरे अन्य महापुरुष असतील या सगळ्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये सरकारनं येत्या दोन महिन्याच्या आतमध्ये नियोजन करून हे सगळे महापुरुषांची तैलचित्र जिथं जिथं सन्मानपूर्वक लावता येतील तिथं तिथं लावण्याच्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी सरकारकडे विनंती करतोय